नमस्कार मित्रांनो, Rebel star farmमध्ये तुमचं स्वागत आहे. हे बघा, अगदी 15 ते 20 दिवसावर आता पावसाळा येऊन ठेपलेला आहे. आणि हाय सांगायचा उद्देश काय, आता इथं बघा पोटॅशियम परमॅंगनेटचं पाणी, आणि जिथं आपण मेडिकल जे आपण ठेवतो इंजेक्शन असो किंवा आपल्या औषधी, कॅल्शियम, मल्टीव्हिटॅमिन जे काही आहे ते काही असो, ते आता पूर्ण पोटॅशियम परमॅंगनेटच्या पाण्यानं पुसून घेतलेलं आहे. कारण एक गोष्ट लक्षात ठेवा, इथं पण स्वच्छता असणे गरजेचं आहे. हा पण एक शेळीपालनाचा बारकावाच आहे, कारण की बऱ्याच जणांच्या मेडिकल बॉक्सवरती बघायला गेलं की पूर्ण धूळ साचून जाते, वेळेवरती कोणतं औषधसुद्धा सापडत नाही. बऱ्याचदा काय होते, आता समजा एखादी लहान, आता आता हे पेंडिसिनेशेचे आहे, हे कुठेतरी असं पडतंय कुठेतरी, आणि होतंय काय, आपल्या ज्यावेळेस आपल्याला लागतंय त्यावेळेस ते सापडतच नाही. मग आपल्याला वाटतंय की आता हे आपल्या समोर नाही, आपल्याकडे संपलेलं आहे, मग आपण नवीन आणतोय, मग नंतरच्या वेळेस हे सापडतंय, यांची डेट निघून गेलेली असते किंवा ते खराब झालेलं असते. अशा अशा गोष्टी घडत असतात बरं का. मग होतंय काय, उगाच आता 30-40 रुपयाचं नुकसान होतंय ना हातानं. त्याच्यामुळं काय व्यवस्थित मेडिकल बॉक्स आता कसं आहे, आणि महत्त्वाचं म्हणजे कसं आहे, पावसाळा जवळ यायला लागला आहे. समजा चुकून आता समजा इंजेक्शन्स वगैरे आहेत, आता इथं ठेवलेले आहेत आपण, काहीतरी म्हणजे डेट वगैरे निघून गेलेली असेल, इंजेक्शन्स वगैरे आणलेले आहेत बरेच आपण, म्हणजे जे रेग्युलर डॉक्टरांच्या सल्ल्यावर का आपण आणतोय आणि फक्त डॉक्टरांना ज्यावेळेस कॉल करतो ते सांगतात किंवा ते स्वतः येतात आणि देतात. हे पण गोष्ट लक्षात ठेवायचं असू द्या, नकटा कारभार करायला जायचं नाही <laughs> शेळीपालनामध्ये, त्याच्यामुळं ऐकून घ्या. मग ह्याची व्यवस्थित आपण काळजी घेणं गरजेचं आहे, हे महत्त्वाचं आहे. एखादी चुकून एखादी वेगळं इंजेक्शन लागलं, काहीतरी म्हणजे खराब झालेलं असेल, जाग्यावर शेळी तडपडून तडपडून 10 ते 20 मिनिटातच जीव सोडून देते. त्याच्यामुळं जनावरांची व्यवस्थित काळजी घ्यायला शिका. ह्याच्यामध्ये बघा व्यवस्थित चांगले आणि स्वच्छ व्यवस्थित काही निडल वगैरे म्हणजे सुया असो किंवा आता बघा हे सिरेंज, आणि आता हे सिरेंज बघा चांगले चांगले 5 ml 2.5 mlची व्यवस्थित सिरेंज वगैरे व्यवस्थित ठेवलेले आहेत. का कारण कधी कधी गरज पडेल काय सांगताच येत नाही, त्याच्यामुळे हे व्यवस्थित ठेवणं गरजेचं आहे. बघा आता हे प्रत्येक इंजेक्शन्स वगैरे ठेवलेले आहेत जे की अत्यंत अत्यंत महत्त्वाचे आहेत. दुसरी गोष्ट, बोकड वगैरे आता काय झालं तुम्हाला सांगतो, मल्टीस्टार होतं, हे बघा असं मल्टीस्टार होतं, अगदी आता हे 700 रुपयाचं आहे, 1000 रुपयाचं मल्टीस्टार आणलेलं होतं आणि ते इथं होतं, ते बोकडानं वरी दोन पाय टाकून पूर्ण खाली सांडलं. एक वेळेस माझं कॅल्शियम सांडलेलं आहे इथं ऑस्टोवेटचं, अशा गोष्टी. मग त्यावेळेस मेडिकल होतं इथं, मग नंतर इथं ठेवलं मी. हे पण महत्त्वाचं बरं का. म्हणजे कसं आहे, जनावर असो किंवा आता बऱ्याच जणांचं काय असते, लहान लेकरं वगैरे असतात घरामध्ये प्रत्येकाच्या. आता आपला फार शेतात आहे आणि त्याच्यामुळं काही विषय नाही, पण लहान लेकराच्या हाताला वगैरे लागू नये हे पण काळजी घ्या बरं का, लक्षात असू द्या ह्या गोष्टी अत्यंत महत्त्वाचं. एखादं इंजेक्शन खाली पडलं, काय झालं, माझं एक कुत्रं होतं लहान, मिनरल मिक्सचर खाली पडलेलं, पूर्ण मिनरल मिक्सचर ते खाऊन घेतलं, ॲग्रीबन फोरचं मिनरल मिक्सचर, आणि ते मेलं कुत्रं, मरणारच ना ते, धग पडून का झालं की त्याला ते केस गळती झाली, का प्रॉब्लेम झाला की ते मेलच कुत्रं, म्हणजे वाचलंच नाही ते. मग अशा गोष्टी होतात. समजा एखादं पिल्लू समजा काहीतरी खाली सांडलं, काहीतरी पिल्लू येऊन चाटलं, आता पिल्ले माती खाणं हे नॉर्मल गोष्ट शेळीपालनामध्ये सहन करावं लागत असते. आणि समजा काहीतरी कॅल्शियम वगैरे सांडलं, काहीतरी सांडलं, औषध टर्पंटाईन ऑइल वगैरे काहीतरी सांडलं, ते चाटलं, मरणारच आहे ना ते. इतकुसं पिल्लू, इतकुसा जीव, काहीतरी झालं की लगेच मरते ते. मरायला काहीच वेळ लागत नाही शेळीच्या पिल्लाला, लई नाजूक असते पिल्ली. कारण बघा आता इथं बघा बँडी प्लस वगैरे आणून ठेवलेलं आहे आपण. लहान पिलाच्या डिवर्मिंगसाठी चालते बघा बँडी प्लस, एकदम मस्त आहे, रिझल्ट एकदम मस्त आहे बँडी प्लसचा. दुसऱ्या गोष्ट आहे नेबलॉन पावडर, सल्फाडिमेडिन गोळी आणि नेबलॉन पावडर, अर्धी सल्फाडिमेडिन गोळी अजून अर्धा चमचा नेबलॉन पावडर जर शेळीना दिलं ना, डायरेक्ट ती हागून लागूनच म्हणजे बंदच होऊन जात असते. तुम्हाला दाखवतो इथं मी व्यवस्थित. गोळ्याचा एक सेपरेट डब्बा ठेवा. इंजेक्शन आता इथं काही गोळ्या आहेत इथं खाली बघा, हे लॅसेक्सच्या गोळ्या, हे स्टेकलिन, कुठं सल्फा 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 संपलेले आहेत, सिफ्लॉक्स टिजोड वगैरे आहेत आपल्याकडे. सांगायचा उद्देश काय, गोळ्या व्यवस्थित ठेवा, इंजेक्शन्स व्यवस्थित व्यवस्थित ठेवा. हे दररोज लागत नाहीत, त्याच्यामुळे व्यवस्थित ठेवायचं. बाकीचे कॅल्शियम, हे मल्टीव्हिटॅमिन, हे लिव्हर टॉनिक, हे तसं तर मी लिव्हर टॉनिक शेळीपालनामध्ये वापरतच नाही, कारण शेळ्या खात्यात आपले व्यवस्थितशीर. आता बघा शेळ्या जर दाखवायचं म्हणलं तुम्हाला, हे बघा इकडं 4G bullet Napier वगैरे खालेल्या शेळ्या मस्त. इकडे ह्या शेळ्या, इकडे बघा हे पिल्ले गुंगुल आले पिल्ल्याला. आता हे बोकड बघा, हा जबरदस्त बोकड, इथं आराम चालू आहे पिल्लांचा मस्तपैकी, एकदम मस्त आहेत. आणि इकडे ह्या दोन पाटी. त्याच्यामुळं कसं आहे, लिव्हर टॉनिक पण गरज असली तरच औषध वापरा बरं का शेळीपालनामध्ये. म्हणजे मला माहिती आहे म्हणून काही पण उगाच हे करणं चुकीचं आहे ते. आता बघा हे हिमॅक्स, ज्यावेळेस आता पावसाच्या सुरुवातीला शेळ्याच्या तोंडाला पूर्ण खपल्याहून ते मावा होत असते बघा, ते त्यावेळेस हे हिमॅक्स. आता हिमॅक्समधलं मग आता सांगायचं म्हणजे काय, व्हिडिओमध्ये सेपरेट व्हिडिओ बनवणार आहेच आम्ही. आता काही जण काय करतात, मावा होण्याच्या अगोदर हे लावतात, तसं करू नका. थोडंसं म्हणजे झालं ना त्यावेळेस थोडंसं टोकरायचं आणि व्यवस्थित लावून घ्यायचं, एक दोन दिवसात कवर होऊन जाते. म्हणजे व्हायच्या आधीच काहीतरी करणं थोडंसं मला चुकीचं वाटतंय. तर बघा आता हे मस्टी प्रो, महागडे औषध आहेत खूप. आता हे बघा 600 रुपयाचं औषध आहे. औषध म्हणजे आपलं मस्टॅटीजमध्ये ते दूध वाढीसाठी असते ते. हे ओटो, याचा काय मला काही रिझल्ट नाही पर्सनली, मला तर काय आवडतच नाही औषध. दुसरी गोष्ट म्हणजे टॉपिकवर स्प्रे असो, हां अत्यंत महत्त्वाचं बरं का, पावसाळ्यामध्ये नाद नाही करायचा नेटकॉपचा. नेटकॉप नाही झालं डायरेक्ट इंडोस्ट्रॉंग, इंडोस्ट्रॉंग पण कोणत्या वेळेला जाऊ गाभणला याला त्याला व्यवस्थित खात्री करून डॉक्टरांच्या सल्ल्याने द्या तुम्ही कोणत्याही औषधं देताना. दुसरी गोष्ट बघा आता हे पूर्ण इथं आपलं मेडिकल वगैरे आहे, गोळ्या वगैरे आहेत, जेणेकरून सर्व गोष्टी व्यवस्थित आहे. खाली रक्षक पावडर वगैरे. तर ठीक आहे, ह्या व्हिडिओमधून मला हे सांगायचं होतं की मेडिकल बॉक्स जो असतो आपला मेडिसिनचा, जिथं आपण स्टोअर करून ठेवत असतो, ती जागा स्वच्छ म्हणजे कसं आहे, वर्षातून दोनदा तीनदा व्यवस्थित स्वच्छ करून ठेवा, निर्जंतुकीकरण करून ठेवत चला. आणि जे काही गोळ्या वगैरे ज्या म्हणजे एक्सपायर म्हणजे डेट वगैरे निघून गेलेल्या आहेत, त्या गोळ्या तुम्ही योग्य विल्हेवाट टाका, पुरून टाका, काहीतरी कुठेतरी त्याचं योग्य विल्हेवाट लावून टाका. आणि वेळोवेळी व्यवस्थित काळजी घेत चला जनावरांची, कारण की ह्या गोष्टींशिवाय शेळीपालन फार्म चालू शकत नाही, माझा तरी चालू शकत नाही. मला सांगायचा उद्देश काय, कारण कसं आहे, कोणती गोष्ट कधी लागेल शेळीपालनामध्ये सांगू शकत नाही. आता तुम्हाला इथं बसून मी तुम्हाला जर सांगायचं म्हटलं, हे बघा पोटफुगी, माझ्याकडे पॅरालॅक्स आहे.
डिवर्मिंग माझ्याकडे जंतनाशक आहे. आसाडी पडली माझ्याकडे टर्पंटाईल आहे. मग शेळीच्या अंगावर जखम झाली वगैरे आपल्याकडं सिप्लाडिनचा मलम वगैरे लावून टॉपिक स्प्रे मारला किंवा आसाडी वगैरे पडत नाही, माशी वगैरे बसत नाही. नेबलॉन पावडर संडाससाठी आणि बघा लिव्हर टॉनिक भूकवाढीसाठी. हे पण लिव्हर टॉनिक आहे. हे मेनोलेक्स प्लस तापीसाठी, सिप्लॉक्स टीजर शेळीच्या संडाससाठी. अजून हे बघा हिमॅक्स मावा, हे बघा इंटॉक्स सर्दी, क्लेवाम BID लहान पिल्लांना रुंगून पडले लहान पिल्ले वगैरे, टर्पंटाईल ते जुना आहे, हे नवीन टर्पंटाईल अजून सील वगैरे फोडलेलं नाही याला, कारण आणून ठेवलेलं आहे आपण. वायमरल कॅल्शियममध्ये मिक्स करण्यासाठी. हे बघा रक्षक पावडर, पोटॅशियम परमॅग्नेट, हा सर्व झेंडूबाम, झेंडूबामची वाफ, नाद करायचं नाही झेंडूबामचा. सुरुवातीला जी सर्दी असते ना, थोडंसं नाकाला जरी उगाच थोडंसं झेंडूबाम लावलं ना कवर होत असते, 2-3 दिवस गेले कार्यक्रम होत असते. हे तेल नाद करायचं नाही तेलाचा. तर ठीक आहे, अशा प्रकारे आपले मेडिकल बॉक्स वगैरे आहे, बरेच इंजेक्शन्स वगैरे आहेत, बरेच आपले आहे. तर ठीक आहे, कसा वाटला आपला स्वच्छता वगैरे व्यवस्थित इकडं बघा, पूर्ण शेड वगैरे साफ करून घेतलेला आहे. हिवाळ्यामध्ये उन्हाळ्यामध्ये शेळीपालन सोपं जात असते. शेळीपालनामध्ये थोडेसे हलगर्जीपणा झाला, एक दिवस इकडं तिकडं झालं तर चालते, पण पावसाळ्यामध्ये उगाच रिस्क कशाला. आता बघा इतकी धग आहे, 5 मिनिटसुद्धा मध्ये बस वाटायला गेले. म्हणजे पावसाचं जे ऊन असते ना, ऊन ते चालू आहे सध्या एकदम, म्हणजे धगधग आहे, रखरख वातावरण, त्याच्यामुळे बाहेर पण सोडल्या नाहीत आपण शेळ्या. व्यवस्थित आपले इथून पुढे 4 महिने व्यवस्थित शेळ्यांची काळजी घेत चला, खुराकावरती प्रॉपर लक्ष देत चला. कारण कसं आहे, शेळीच्या अंगामध्ये अवसान असलं, शेळीला जर खायला जर चांगलं असलं, शेळीला दूध व्यवस्थित येते, दूध व्यवस्थित असलं की पिल्लांचं संगोपन व्यवस्थित होते, पिल्लांचं संगोपन व्यवस्थित झालं की नफा आपल्याला व्यवस्थित भेटत असतो. सिंपल गोष्ट आहे हो शेळीपालनामध्ये. त्याच्यामुळे कसं आहे, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणतो नियोजन व्यवस्थित असलं की विषय संपला शेळीपालनामध्ये. कोणती शेळी असू द्या तुमची, काठेवाडी असो, उस्मानाबादी असो, बिटल, सोजत, तोतापूर, जे काही आहे ते शेळी काळजी घेता तुम्हाला येतं. आणि हे बघा अडचणी तर शेवटी येणारच आहेत. समजा आता मी एखादी शेळी नवीन आणली, तिला काहीतरी कासाचा आजार झाला, तिला ताप आली, हे आली, ह्या गोष्टी येणार शेळीपालनामध्ये. मला काहीच अडचणी येणार नाही तर मग असं म्हणल्यानंतर मग मी शेळीपालन करीन. एखादी शेळी आणली मग ते मरेपर्यंत 5-6 वेत होईपर्यंत त्याला इंजेक्शन वगैरे कशाचीच गरज लागणार नाही, असं होत नाही शेळीपालन. जर अडचणींना जर सामोरे जाण्याची जर तयारी असेल, व्यवस्थित जर मानसिकता आधीच करून घ्यायची, जर तयारी असेल कष्ट करणे शेळीपालनामध्ये तरच शेळीपालनामध्ये उतरा. आणि दुसरी गोष्ट, थोडीशी माहिती कमी असेल तर चालेल, पण नाद पाहिजे शेळीपालनाचा. ज्याला आवड आहे आणि ज्याला नाद आहे ना शेळीपालनाचा, तो शेळीपालक 100% सक्सेस होतो, ह्याची मी खात्री देतो. कारण की मला कसं आहे, आता आमच्या पूर्ण म्हणजे घरामध्ये सुरुवातच माझ्यापासून आहे, म्हणजे पहिल्यापासून शेळीपालन चालत नाही. गेल्या 2 ते 3 वर्षापासून आमच्या इकडे शेळीपालन चालते, म्हणजे आमच्या ह्याच्यामध्ये. कारण बघा आता मी ओपन कास्टमध्ये राहून शेळीपालनामध्ये उतरलेलो आहे. का? कारण आता मी माहितीच्या जोरावरती अजूनसुद्धा मी बऱ्याच पेड ग्रुपमध्ये आहे. मी 1500 रुपये देऊन व्हॉट्सअपवरती ग्रुपमध्ये ॲड आहे मी. काही शेळीपालना वगैरे प्रॉब्लेम झाला तर मी सर्व व्हिडिओ फोटो करून टाकत असतो. मला काहीतरी माझ्या अडचणी सॉल्व्ह होतात. हे बघा, आम्ही बऱ्याच फार्म असे आहेत काही कर्नाटकातले. आता आम्हाला कर्नाटक जवळ पडतं इथून. कर्नाटकातले एक दोन तीन फार्म, महाराष्ट्रातले दोन चार फार्म पेट देऊन म्हणजे 200-250 रुपये देऊन तिथल्या चारा वैरणी, तिथला मेडिसिन बॉक्स, तिथले जनावरांना म्हणजे शेळ्यांना हातसुद्धा लावू देत नाहीत. अशा काही फार्मला मी स्वतः भेट दिलेलो आहे. बऱ्याच एक वेळेस ट्रेनिंग वगैरे झालेलं आहे माझं. बोकड पालन पण केलेलं आहे, पण बोकड पालन परवडत नाही माझ्या ह्याच्यानं. तर ठीक आहे, सांगायचा उद्देश असाच आहे की व्यवस्थित माहिती घेऊन आणि आवडीच्या जोरावरती 100% शेळीपालन होत असते. काही अडचणी असेल तर 100% कमेंटमध्ये सांगा. आणि हे बघा, चाटण वीट चाटत असते जनावर. याच्यानं काय होतंय, आता शेळी वेलेली आहे, पाट आपली लहान होतंय काय, लवकरात लवकर गाभ राहण्यासाठी ते सक्षम होत असते जनावर. मला हे सांगायचं आहे. हे बघा, चाटत राहते जनावर. किती फायदे आहेत, भरपूर फायदे. याच्यामुळे भूक व्यवस्थित लागते त्याला. कारण की कसं आहे, जनावर चारा व्यवस्थित खाते, पचन होतं, त्याचं वेट गेन होतंय, शरीरातील म्हणजे मल्टीव्हिटॅमिनची जे कमतरता असते, जे खनिजांची कमतरता आपण म्हणत असतो ना, ते भरून काढत असतं हे. ठीक आहे, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.